मुंबईतील आझाद मैदानावर मागील काही दिवसांपासून मनोज जरांगे हे उपोषणाला बसले होते. आज त्यांनी ते उपोषण सोडलं आहे. त्यांच्या आठ मागण्यांपैकी सहा मागण्या ह्या सरकारने मान्य केल्या आहेत आणि त्यामुळे ते उपोषण सोडते असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी ते उपोषण सोडलं सुद्धा. आपल्यासोबत आमदार संजय केनेकर आहेत. मागील काही दिवसांपासून मनोज जरांगे हे कुठेतरी उपोषण करताय आणि सरकारवर रुसताय का असं चित्र होतं, पण आता त्यांनी ते उपोषण सोडले. काय चित्र आहे?
शेवटी देवाच्या दरबारात न्याय मिळतो हे परत एकदा सिद्ध झालं आणि बऱ्याच जणांच्या ज्या चुकीच्या अपेक्षा होत्या त्या अपयशी ठरल्या. खरं तर पन्नास वर्षापासून हा चालू असलेला गरीब मराठा समाजाचा आरक्षणाचा लढा, या आरक्षणाच्या लढ्याच्या संदर्भात फक्त एकमेव संवेदनशील मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हेच अभ्यास करत होते. पन्नास वर्षात या समाजाच्या बद्दल विचारणा सुद्धाही आरक्षणाच्या बाबतीत कोणत्या मुख्यमंत्र्याच्या भूमिकेतून दिसलेली नाहीये. एकमेव मुख्यमंत्री आहे आणि म्हणूनच म्हणतो, एक अकेला देवेंद्र क्या नहीं कर सकता, परत एकदा सिद्ध करून दाखवलं. आणि निश्चितच बाप तो बाप है. आणि या पद्धतीने अनेक जणांनी, अनेक राजकीय पक्षाच्या नेत्यांनी या आरक्षणाचा गैर वापर करून देवेंद्रजींना व्यक्तिगत व्यक्तिगत द्वेषापोटी शिव्या शाप देण्याच्या काम करायला करण्याचं काम केलं. परंतु एक लक्षात येतं, मोठमोठे बॅनर लावले होते आम्ही की इतिहास शिव्या शापाला थारा देत नाही, इतिहास कर्तृत्वाला थारा देतो, इतिहास कर्तृत्वाला लक्षात ठेवतो. म्हणून येणाऱ्या काळात जेव्हा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत चर्चा होईल किंवा मराठा आरक्षणाबाबतीत जेव्हा बोलल्या जाईल तेव्हा इतिहासाच्या पानावर सोनेरी अक्षरांनी फक्त आणि फक्त देवाभाऊचं नाव कोरल्या जाणार आहे. आणि म्हणूनच म्हणतो, बऱ्याच जणांनी या आंदोलनात त्यांच्या मनात फुटलेल्या गुदगुल्यांनी त्यांना वाटलं देवेंद्रजी फडणवीस कोंडीत पकडल्या गेले. या भूमिकेत राहून या आंदोलनात बऱ्याच जणांनी वेगवेगळे शकले लढवले, परंतु ते यशस्वी झाले नाही. बऱ्याच जणांनी या आंदोलनाचा गैरफायदा घेऊन मुंबईत दंगल सुद्धा घडवण्याचा प्रयत्न मनशा ठेवल्या. परंतु हे एक लक्षात ठेवा, बाप तो बाप है. आणि म्हणून परत एकदा दाखवून दिलं की गोरगरीब मराठ्यांना न्याय देणारा एकमेव संवेदनशील, अभ्यासू, कणखर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हेच असू शकतात. कारण पन्नास वर्षानंतर हा निकाल लागला. ज्या मागण्या जरांगे पाटलांनी केल्या त्या परिपूर्ण करण्याचं काम समिती नेमून विखे पाटलांच्या नेतृत्वात स्वतः त्या समितीमध्ये सातत्याने लक्ष घालून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या मागण्या मान्य केल्या.
बरं, तुम्ही सातत्याने म्हणताय की फडणवीस साहेबांना कोंडीत आणण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यांना भेदले. अं, कशा प्रकारे ते भेदू शकले आणि हा विजय नेमका अं, मनोज जरांगे यांचा आहे का देवेंद्र फडणवीस यांचा आहे?
इतिहास दोन लोकांना नेहमी लक्षात ठेवतो, एक न्याय मागणारा आणि दुसरा न्याय देणारा. खऱ्या अर्थाने न्याय देण्याची ताकद ज्याच्यात आहे त्याच्याकडेच न्याय मागितला जात असतो. पन्नास वर्षात कोणी न्याय देऊ नाही शकलं, कारण त्यांच्यात ताकद नव्हती. आणि ते सर्व श्रेय क्रेडिट देवेंद्रजीला जाऊ नये. पोटात गोळे उठले यांच्या, देवेंद्रजीला हा न्याय यांचं क्रेडिट जाऊ नये, देवेंद्रजीला खऱ्या अर्थानं यात हिरो होता येऊ नये म्हणून बऱ्याच जणांनी बऱ्याच गोष्टी केल्या. विरोधी राजकीय पक्षातल्या नेत्यांनी, पण ते तोंडावर पडले, त्यांचे तोंड आपटल्या गेले. शेवटी नागरिकांच्या हृदयात देवेंद्रजी कोरल्या गेले. माझ्या गरीब मराठा समाजाच्या हृदयात आणि हृदयात देवेंद्रजी उतरले आणि परत एकदा देवाभाऊनी दाखवून दिलं की न्याय देण्याची ताकद फक्त देवाभाऊ मध्ये आहे.
बरं, उपोषण सोडताना मनोज जरांगे म्हटले की देवेंद्र फडणवीस आणि आमचं वैर संपलेलं आहे, पण देवेंद्र फडणवीस हे जर उपोषण स्थळी आले असते तर आमच्यातले जे मतभेद आहेत ते दूर झाले असते, पण ते जर आले नाही तर हे मतभेद अजून तसेच राहतात. म्हणजे एक प्रकारे त्यांनी आव्हान दिलंय का?
खरं तर देवेंद्रजींनी न्याय देऊन प्रत्यक्षात ही भेटच दिलेली आहे मराठा समाजाला. आणि त्यामुळे कोणी काही म्हणो, मराठा समाजाच्या छोट्या ते वयोवृद्ध माणसापर्यंत सर्व मध्ये देवेंद्रजी खऱ्या अर्थानं हृदयात कोरले गेले. आणि त्यामुळे देवेंद्रजी प्रत्यक्ष जरी समोर नसले तरी सगळा हा खटाटोप न्याय देण्याचा फक्त देवेंद्रजीने केला. आणि या महायुतीच्या सरकारमध्ये समितीला अधिकार देऊन त्या समितीने घेतलेल्या निर्णयाला शेवटी मान्यता देण्याचं काम या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलं, देवेंद्रजी फडणवीसांनी. आणि त्यामुळे निश्चितपणे हा न्याय फक्त देवेंद्रजी फडणवीसांनी दिला हे जनमानसाच्या हृदयात उमटल्या गेलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही कोण काय म्हणेल याच्यावर आता लोक लक्षात घेणार नाही. इतिहास याची साक्षीदार झालेला आहे.
इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवत असतो, शिव्यांना नाही. आणि आता कोण काय म्हणेल यापेक्षा देवेंद्रजींनी जे काम केलंय तेच लोक लक्षात ठेवणार आहेत असं संजय केनेकर यांनी म्हटलेलं आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.